श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या दिवशी करण्यात येणारे सात चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. होळी हा सण जो आहे हा वर्षातून एकदा येणारा सण आहे आणि होळीची रात्र ही सिद्धीची रात्र मानली जाते. या रात्री जर आपण काही उपाय केले, काही टोटके केले तर याचे जे प्रभाव आहेत तर ते जास्त असतात आणि हे शंभर टक्के फलदायी उपाय असतात. फक्त वर्षातून एकदाच होळीच्या रात्री हे उपाय करायला मिळत असतात, त्यामुळे ही संधी चुकवायची नाही आणि या रात्री आपल्याला आवर्जून हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात, आर्थिक समस्या असतात, पैशासंबंधीच्या अडचणी असतात, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये सततचे कलह, वादविवाद सुरू असतात, वैवाहिक जीवनामध्ये सुख नसते, पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा नसतो, सतत भांडण मतभेद होत असतात, तसेच मुलांची प्रगती होत नाही, मुले ऐकत नाहीत. तर अशा जर समस्या असतील तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर हे सात उपायांपैकी तुम्ही काही ठराविक उपाय तुमच्या समस्येनुसार करू शकता. आपल्या घरामध्ये वादविवाद, क्लेश होऊ नयेत, आपल्या आर्थिक समस्या दूर व्हाव्यात तर यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आता हे कोणते उपाय असणार आहेत हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण हे उपाय पाहूया. होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. हे तांब्याभर पाणी घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचे आहे. थोडेसे खडे मीठ या पाण्यामध्ये टाकून हा तांब्या आपल्याला आपल्या घराच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर उत्तर पूर्व दिशेमध्ये ठेवायचा आहे. या तांब्यावरती आपल्याला कोणत्याही प्रकारचं झाकण ठेवायचं नाही. यामुळे काय होणार आहे तर घरातील जी नकारात्मकता आहे तर या पाण्यामध्ये ती हळूहळू नष्ट होणार आहे. आणि रात्री होळी दहन झाल्यानंतर, होळीला नैवेद्य दाखवल्यानंतर हा जो पाण्याचा तांब्या आहे तर तो आपल्याला घरापासून थोडं दूर जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हे पाणी फेकून द्यायचं आहे आणि परत माघारी यायचं आहे. माघारी येताना मागे वळून पाहायचं नाही आणि हा तांब्या स्वच्छ करून हातपाय धुवून आपल्याला घरामध्ये जायचं आहे. अतिशय प्रभावी, फक्त होळीच्या दिवशी करता येतो तर असा हा उपाय आहे. यानंतरचा दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपल्याला होळीच्या दिवशी सकाळीच एक काळे कापड घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे तीळ, अगदी चिमूटभर चमचाभर तीळ आपल्याला बांधायचे आहेत. आणि हे जे तीळ बांधलेलं आपली जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे किंवा महिलांनी आपल्या ओढणीमध्ये बांधायची आहे किंवा साडीच्या पदरामध्ये एका कोपऱ्यात बांधायची आहे. आपल्याला ही पोटली दिवसभर आपल्या स्वतःजवळ ठेवायची आहे, ज्यामुळे या काळ्या तिळामध्ये आपल्यातली जी काही नकारात्मकता आहे, आपल्यातले जे काही वाईट शक्ती आहे, वाईट गुण आहेत तर हे शोषले जाणार आहेत आणि आपल्याला रात्री जेव्हा आपण होळी दहन करू तर यानंतर होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला ही पोटली टाकायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझा शत्रुदोष असेल, शत्रुपीडा असेल तर ती नष्ट व्हावी. एखाद्याला जर शत्रुदोष असेल, शत्रूपासून त्रास असेल तर त्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावी असा उपाय मानला जातो. यानंतर आपण आर्थिक समस्येसाठीचा उपाय पाहूया. हा उपाय असा आहे की तुम्हाला होळीच्या रात्री एक कणकेचा पंचमुखी दिवा तयार करायचा आहे. या कणकेमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही आणि हा पंचमुखी दिवा तयार करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे, पाच वाती घालायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ, कुंकू, अक्षता तर हे आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि हा दिवा आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये जेव्हा होळी दहन तुम्ही करणार आहात तर त्यावेळेला टाकायचा आहे. आता होळीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. आणि याच वेळेमध्ये आपल्याला हे जे उपाय करायचे आहेत म्हणजे ज्या वस्तू अग्नीमध्ये टाकायच्या आहेत तर याच वेळेमध्ये आपल्याला त्या टाकायच्या आहेत. तर असा एक कणकेचा पंचमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. यामुळे आपल्या आर्थिक समस्या कमी होतात. दिवा आपण जेव्हा होळीमध्ये अर्पण करतो तर तेव्हा आपल्या ज्या काही पैशासंबंधीच्या समस्या आहेत तर त्या समस्या हात जोडून श्रीहरी विष्णूंचं स्मरण करून आपल्याला बोलायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या या अडचणी कमी व्हाव्यात. आणि आपल्याला घरी यायचं आहे, परंतु घरी येताना मागे वळून आपल्याला पाहायचं नाही आणि घरी आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवून घरात यायचे आहे. तुम्ही कोणताही उपाय केला तरी आपल्याला हातपाय धुवूनच घरात जायचं आहे, कारण होळी जेव्हा आपण दहन करत असतो त्यावेळेला आपल्यातली किंवा आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्याचं दहन होत असतं. होळीचा दिवसच यासाठी महत्त्वाचा मानला जातो की सर्व वाईट प्रवृत्ती, सर्व वाईट ज्या गोष्टी आहेत तर त्याचा नाश होवो आणि म्हणून आपल्याला कोणताही उपाय केल्यावर हातपाय धुवूनच घरामध्ये जायचं आहे. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे होळीमध्ये आपण नारळ अर्पण करू शकतो. यामुळे सुद्धा पैशाच्या अडचणी संपतात आणि घरातील सर्व व्यक्तींना आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होऊ शकतो. मग तुम्ही नारळ न सोलता अर्पण करू शकता किंवा तुमच्या घरावरून हा नारळ तुम्ही सात वेळेला ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जरी तुम्ही होळीमध्ये अर्पण केला तरी सुद्धा चालेल. आणि दुसरा एक नारळाचा अतिशय प्रभावी आणि अतिशय अचूक उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला हा नारळ पूर्णपणे सोलायचा आहे. यानंतर या नारळाचे जे डोळे असतात तर त्या ठिकाणावरून आपल्याला एका धारदार कुठल्या तरी एक वस्तू घ्यायची आहे आणि त्यावर धारदार वस्तूने तेथे होल पाडायचा आहे आणि नारळातील सर्व पाणी जे आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या नारळामध्ये शुद्ध गाईचे तूप जे आहे तर ते भरायचे आहे. तुम्हाला जर तूप नाही मिळाले गाईचे तर तुम्ही म्हशीचे तूप त्यामध्ये थोडीशी हळद घालून ते भरू शकता किंवा डालडा भरू शकता. आणि या नारळामध्ये पूर्ण तूप भरून झाल्यानंतर आपल्याला एक कोरा कागद घ्यायचा आहे. त्यावरती तुमची जी अडचण आहे, जी समस्या आहे तर ती लाल पेननी लिहायची आहे आणि या कागदाची घडी करायची आहे आणि त्या नारळावरती ही घडी ठेवायची आहे आणि एक आपल्याला काळा करगोटा, ज्याला आपण काळा गोप म्हणतो, तर असा काळा धागा घ्यायचा आहे आणि हा नारळ पूर्णपणे आपल्याला गुंडाळायचा आहे. त्या नारळाचा कोणताही भाग जो आहे तर तो आपल्याला ओपन दिसता कामा नये, तसेच तो जो आपण आपली समस्या लिहिलेला कागद आहे तर तोही दिसता कामा नये. अशा पद्धतीने तो करगोटा पूर्ण नारळावरती गुंडाळून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी होळी दहन करणार आहात तर त्या ठिकाणी जायचं आहे. तुमची होळीची पूजा वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण होळी पेटवतो त्यानंतर हा नारळ आपल्याला त्या होळीमध्ये टाकायचा आहे. श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचे आहे, अग्निदेवताचे स्मरण करायचे आहे आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातून अमुक अमुक अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात. अतिशय प्रभावी शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा नारळाचा उपाय आहे, तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे जर तुमच्या घरामध्ये पैसा येतच नाही किंवा पैसा टिकतच नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळेला घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला चौमुखी दिवे लावायचे आहेत. म्हणजे दोन दिवे, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला, तर चौमुखी चार वाती असलेले दिवे लावायचे आहेत आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन दोन लवंगा टाकायच्या आहेत. माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तिने तिचा आशीर्वाद तुम्हाला द्यावा आणि तिचं वास्तव्य जे आहे तर तुमच्या घरामध्ये ते कायमस्वरूपी राहावे. त्याप्रमाणे जर विवाहासाठी काही अडचणी येत असतील तर होळीमध्ये तूप आणि जे होम हवनाचे जे साहित्य असते तर हे साहित्य आपल्याला अर्पण करायचं आहे. पती पत्नीमध्ये जर मतभेद होत असतील तर पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा येण्यासाठी एकशे आठ वातीचा तुपाचा दिवा हा होळीमध्ये अर्पण करायचा आहे. एकशे आठ वाती घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि दिव्यामध्ये त्या एकत्रितपणे ठेवल्या तरी चालतील आणि त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि हा दिवा आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला अर्पण करायचा आहे. यानंतर होळीच्या अग्नीमध्ये आपण तुपात भिजवलेली जर सुपारी अर्पण केली तरी सुद्धा आपल्या आर्थिक समस्या कमी होत असतात. त्याप्रमाणेच होळीच्या अग्नीमध्ये आपण लाह्या, बत्ताशे तर या गोष्टी सुद्धा अर्पण करू शकतो. यामुळे सुद्धा आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात.